नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस दिव्यांग उमेदवाराबाबतचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. पूर्व जाहिरात क्रमांक पंचेचाळीस दोन हजार बावीस व मुख्य परीक्षा अधिसूचना नव्याण्णव जे आहे दोन हजार बावीस, तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले तात्पुरती निवड यादी जी आहे तर त्याच्यामधल्या मूळ अर्ज क्रमांक चारशे त्र्याऐंशी दोन हजार चोवीस मधील मा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांचे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये आयोगाचे एक चौदा सत्तेचाळीस कंसात दोन दोन हजार बावीस वीस दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रोजीचे प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. सदर निवड यादीच्या अनुषंगाने मा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज क्रमांक चारशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीसमधील संदर्भ क्रमांक तीन येथील आदेशाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक चार येथील प्रसिद्धीपत्रकान्वये आठ दिव्यांग उमेदवारांना त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या पडताळणीकरता संबंधित अपिलीय प्राधिकरण विभागीय उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ अधिष्ठाता यांच्या कार्यालयात दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादीमध्ये खालील उमेदवारांचा समावेश करण्यात येत आहे. तर उमेदवाराचं नाव जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर याच्या संदर्भातलं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे जो अपडेट होतं. तर तुम्ही जर राज्यसेवा दोन हजार बावीसच्या पात्र यादीमध्ये असाल तर पात्र यादीमधल्या उमेदवारांना त्यांच्याकडनं आलेलं हे अपडेट आहे.